घातलंय? हा, किती छान दिसते आमची जिजाऊ. काय घातलं हे? रिंग गळ्यातलं, नथ, हा टिकली. हा, काय बनली तू? जिजाऊ. काय बोलले? जिजाऊ. छान दिसते तू. हा, छान दिसते, भारी दिसते, क्यूट दिसते. कोणी घातली तुला साडी? मम्मानी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा. ही बघा, अनन्याने एक साडी घातली, छान दिसते ना अनन्या आमची? जिजाऊ बनले आमच्या अनन्या. हो हा, चला या, चला आपण जायचं. बघा कशी दिसते आमची अनन्या, भारी दिसते. सांगा कशी दिसते? हां, कशी दिसते अनन्या आमची? चला चला, हळू चल चल.
अनन्या कशी दिसते? मस्त दिसते अनन्या. हा बघा, अनन्या वरती येतच नाही, ती घाबरते वरती येण्यासाठी.
बबडे.
भारी दिसते अनन्या. अनन्या आली शिवाजी महाराजांची पूजा करायला, है ना बबडे? पूजा करायला आली, जिजाऊ बनून आली, साडी घालून आली. क्यूट क्यूट दिसते अनन्या आता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, हर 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 महादेव. अनन्या बघा शिवाजी महाराजांना हळदी कुंकू लावत होती. तिचा हातच पोचत नव्हता, म्हणून तिच्या मम्माने तिला उचलून घेतला आणि लावला मग हळदी कुंकू. तिथे सगळे होते आजूबाजूला, त्यामुळे अनन्या घाबरत होती, कुणाला बोलत नव्हती, हसत नव्हती, काय नव्हती, गप्प एका जागेला उभा होती आणि मी फक्त तिचे फोटो काढत होते.